नमस्कार, मी Rahul Kulkarni. आजचा हा एपिसोड हा ज्ञानवर्धक आहे. पाऊस पडतो कसा, मतलई वारं जे नैऋत्य दिशेतनं आपल्याकडनं पाऊस आणतं, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परतीचा पाऊस अशी खरोखर संज्ञा आहे की नाही. पुणे वेधशाळेत आपण आहोत आणि एस डी सानप साहेब जे शास्त्रज्ञ आहेत ते आपल्यासोबत आहेत. आपण सुरुवात अशी करू की बेसिकली आपल्याकडं म्हणजे महाराष्ट्रात आणि खास करून कोकणच्या किनारपट्टीवरती खूप कमी प्रमाणामध्ये वादळं येतात. आली ते एक तोक्ते आणि त्यांनी बरीच हानी केली आपली. मी युजली ओडिसा आणि त्या भागात, कारण पाच वर्ष मी मान्सून सलग कव्हर केला आहे, तिथे मात्र तो मेजर लँडफॉल होतो. तुम्ही मगाशी रेकॉर्डिंग सुरू करण्याच्या आधी जे एक्सप्लेन करून सांगितलं तसं मला एकदा सांगा की आपल्याकडे का नाही होते, की जास्त वादळं का नाही आहेत महाराष्ट्रात?
ओके. ज्यावेळी बंगालच्या उपसागरामध्ये एखादं वादळ बन तयार होतं किंवा चक्रीवादळ तयार होतं तर त्याची जी युज्युअल दिशा जी आहे ती नॉर्थ वेस्टवर्ड आहे. म्हणजे ह्या पश्चिम तो ह्या असा ह्या हां या पद्धतीने तो वरती जात असतो.
बंगालच्या उपसागरातनं तो विषुववृत्तीय भागाकडनं असं जातो का? हं.
आणि म्हणून सायक्लॉन चा लँडफॉल होण्याचा जे जास्त फ्रिक्वेंट प्र प्रदेश आहेत त्याच्यामध्ये तुमचं ओडिसा आहे, त्यानंतर कोस्टल आंध्र प्रदेश आहे आणि बंगालचा उपसागर, बंगालचा जे हे आहे पश्चिम बंगाल आहे त्याच्या कोस्टल एरियामध्ये होतो.
हं.
आता मग महाराष्ट्र कोस्टवर त्याची धडकण्याची जे किंवा लँडफॉल होण्याच्या ज्या घटना आहेत त्याची फ्रिक्वेन्सी खूपच कमी आहे. जसं मी सांगितलं एक दोन टक्के सुद्धा नाही असं आपण म्हणू शकतो.
अगदी एक दोन टक्केच होते असं तुम्हाला. हं.
तर मेनली जे आहे ते ह्या पद्धतीने पुढे जातात आणि नॉर्थ वेस्ट दिशेने आणि बऱ्याचदा
नाही, असं खालून जातात, कोलंबिया श्रीलंकेपासून वर जातात असं तुम्ही.
वर जातात. म्हणजे जनरली फॉर्मेशन त्याचं जे आहे ते कुठेही होऊ शकतं,
हं. हे वादळ कुठेही तयार होऊ शकतं.
तयार होऊ शकतं सर, म्हणजे समुद्रामध्ये.
हं. हं.
बेसिकली विषुववृत्तापासून ते पाच डिग्री नॉर्थ किंवा पाच डिग्री साऊथपासून तर थर्टी डिग्री नॉर्थपर्यंत, म्हणजे विषुववृत्त पाच डिग्री नॉर्थपासून तर तीन डिग्री नॉर्थ थर्टी डिग्री नॉर्थपर्यंत समुद्रा समुद्राचा जो प्रदेश आहे त्यामुळे मध्ये ते कुठेही तयार होतं.
हं.
आणि त्याची मुवमेंट बऱ्याचदा नॉर्थ वेस्ट डिरेक्शनमुळे असल्यामुळे असल्यामुळे ते हे जो रिजन आहे ओमान, येमेन किंवा हा जो रिजन आहे या रिजन मस्कट वगैरे त्या ठिकाणी ते धडकतात.
हं. मस्कत वगैरे. हं. हं.
आता काही वेळा ह्या रिजनलासुद्धा ते धडकताना दिसलेलं आहे, जसं गुजरातला किनारपट्टीला, जसं बिपरजॉय एक सायक्लोन होतं ते गुजरात किनारपट्टीला आपल्याला धडकताना दिसून आलं होतं.
म्हणजे गुजरात आणि कोकणचा किनारपट्टी. हं.
त्याआधी ओखी नावाचं एक सायक्लोन होतं जे की इथं श्रीलंकेच्या तिथं त्याचं फॉर्मेशन झालं होतं आणि असं वळसा घेत ते या बाजूने गेलं होतं.
हं.
तर ते असे सुद्धा इव्हेंट्स होतात, परंतु ते खूप रेअर आहे रेअर आहेत.
रेअर आहे. तर त्याचं कारण तुमचं असं म्हणणं आहे की मुळात कमी दाबाचं म्हणजे हे जेव्हा आउट वादळ तयार होतात त्याचा मुळाच प्रवास असा असतो, फार कमी वेळेला ते इकडे येतात, बरोबर?
असं असतं, हां, या बाजूला जातात. Yes yes
right. आता प्रेक्षकांना असा प्रश्न पडला असेल की मी ह्या उलट्या दिशेनं का त्याची सुरुवात केली? त्याचं कारण आहे की आपल्या पावसामध्ये वाऱ्याच्या दिशेचं फार महत्त्व आहे, बरोबर?
येस येस
तिथून सुरुवात करू की आपल्याकडे नैऋत्य मान्सून येतो म्हणजे काय नेमकं होतं आणि वाऱ्याची दिशा कशी असते.
राईट. तर नैऋत्य मान्सून कसा येतो तर म्हणजे म्हणजे हवामानामध्ये जर बघाल तर दाब, हवेचा दाब याला खूप महत्त्व आहे.
हं.
तर ज्यावेळी उत्तर गोलार्धामध्ये उष्ण हे असतो, उन्हाळ्याचा सीझन असतो, ज्याच्यामध्ये एस्पेशली भारताचा जर विचार कराल तर मार्च, एप्रिल, मेमध्ये आपल्या इकडं खूप उष्णता अस असते आणि ज्यावेळी जास्त उष्णता असते त्यावेळी कमी दाबाचं कमी दाब तिथे तयार हो तयार होतो.
हं. हं. उष्णता जास्त. हं.
त्याचवेळी जर आपण दक्षिण गोलार्धात जर बघाल की हिंदी महासागर, हा हिंदी महासागर किंवा त्या भाग दक्षिण गोलार्ध जर बघाल तर तिकडे हिवाळा असतो.
जिथे हिवाळा आहे. हं.
ज्यावेळी हिवाळा असतो त्यावेळी तिकडे हाय प्रेशर असतो किंवा जास्त दाब निर्माण झालेला असतो.
हं.
आणि जसं आपल्याला माहीत आहे की वारे जे आहे ते एक जास्त दाबाकडनं कमी दाबा दाबाकडं क्षेत्राकडे वाहतात.
कमी दाबाच्या पट. हं. हं.
तर मग मेमध्ये खूप तो कमी दाबाचं जे प्रमाण आहे ते भारतामध्ये जास्त झालेलं असतं आणि हिंदी महासागरातलं इथे एक बेट आहे ज्याला मस्केरेन असं म्हटलं जातं आणि त्या मस्केरेन बेटाच्या ज्या सराउंडिंग रिजन आहे तिथं जास्त दाब ना निर्माण झालेला असतो, ज्याला ॲटमॉस्फेरिक सायन्सच्या भाषेमध्ये त्याला आपण मस्केरेन हाय असं म्हणतो.
हं. हं. इथं आपण दाखवू शकतो कुठे मस्करी?
मस्केरेन हाय ह्या मॅपमध्ये अजून खालच्या दिशेने आहे तो, इथं याची ह्या खालच्या रिजनमध्ये तयार झाला, जास्त कम जास्त दाब तयार झालेला असतं.
बरं. ओके, इथे तो मस्करीन बेटामध्ये जास्त कम जास्त तिथे आहे आणि आपल्याकडे कमी दाबाचा पट्टा आहे.
आप कमी दाबाचं क्षेत्र हे इकडं बघितलं तर मग त्यावेळी राजस्थान आणि पाकिस्तानचा जो ॲडजॉईनिंग एरिया आहे तिकडे कमी दाब तयार झालेला असतो.
हं.
आणि जसं मी सांगितलं की कमी जास्त दाबाकडनं कमी दाबाकडे वारे वाहतात, तर मग ते दक्षिण हिंदी महासागराकडून वरून इकडं व्हायला सुरुवात होते.
हं.
पण मग ते स्ट्रेट जायला पाहिजे जर तुम्ही विचाराल तर, है ना.
हं.
पण विषुववृत्तावरनं ते ह्या दिशेने डिफ्लेक्ट होतात किंवा सरकतात, दशा बदलतात.
हं. दिशा बदलतात. हं.
हा, तर त्याचं ते दिशा का बदलतात? कारण पृथ्वी पश्चिमेकडे हा गोल आहे आणि ती फिरत आहे स्वतःभोवतीसुद्धा आणि सूर्याभोवतीसुद्धा, त्यामुळे ते थोडेसे विषुववृत्ताच्या तिथून डिफ्लेक्ट होतात आणि म्हणून ते निवृत्ती दिशा ही त्यांची मेन दिशा असते, म्हणून त्याला आपण निवृत्ती मान्सून असं म्हणतो.
गोल आहे. ओके. हं. हं. हं.
म्हणजे मान्सूनचा जो पाऊस पडतो त्याला निवृत्ती मान्सूनचा पडणारा पाऊस किंवा निवृत्ती मान्सून वारे असं म्हटलं जातं किंवा निवृत्ती मान्सून असं एकंदरीत म्हटलं जातं.
हं. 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 ओके. मी आता तुमची काठी माझ्या हातात घेतो.
Yes yes
साधारणपणे कोलंबोपासून ते हा जो भाग आहे हा इकडनं अरबी समुद्राचा भाग आहे, बरोबर?
yes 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 yes
तर आता आपल्याकडे जो पाऊस पडतोय तो अरबी समुद्रातनं जे वारं वाहत येतात तिकडनं.
yes yes yes.
इथे बंगालच्या उपसागराचा काही संबंध नाही आहे.
हां, म्हणजे मान्सूनच्या दोन ब्रँचेस आहेत. हां, बरं झालं तुम्ही हा प्रश्न विचारला.
हं. हं.
तर इथं अरबी म्हणजे मान निवृत्ती मान्सूनच्या दोन ब्रँचेस आहेत. इकडनं येणारी जे आहे त्याला निवृत्ती मान्सूनची ब्रँच म्हटली जाते आणि ज्यावेळी ते इथं येतात तर इथं आल्यानंतर हा जो भाग आहे म्हणजे हा ईस्ट, हां ईस्ट जातात, Right right.
करेक्ट. हं. हं. ईस्टवर्ड्सला जातात, नॉर्थ ईस्टकडे, आपल्या सेवन सिस्टरकडे.
मग ईस्टर्न हिमालयन रिजन हा आहे आपला, इथंसुद्धा टोपोग्राफी जास्त आहे.
हां. हं.
मग इकडनं जे येणारे वारे आहेत तर इथं आदळतात आणि मग ते पुढं जाऊ शकत नाही हिमा हिमालयामुळे.
हं. हं.
आणि मग इथं बंगाल, पश्चिम बंगालचा जो एरिया आहे तिथून ते परत दिशा बदलतात आणि हा जो रिजन आहे मध्य मध्य प्रदेश असेल, त्यानंतर झारखंड असेल किंवा उत्तर प्रदेश, पंजाब, इकडनं इकडं जे जो पाऊस पडतो तो बंगालच्या उपसागराकडनं आलेले जे वारे आहेत त्यांच्याकडनं पडतो.
हं. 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 हं.
ही सुद्धा बंगालच्या उपसागराची एक ब्रँच आहे. मान्सूनची जी ब्रँच आहे ही बंगालच्या उपसागराकडची ब्रँच आणि ही जी ब्रँच आहे ही अरबी समुद्राकडची ब्रँच.
हं. करेक्ट.
आणि त्याच्यामधला जो प्रदेश आहे त्याला आपण मान्सून ट्रफ असं म्हणतो किंवा मान्सूनचा कमी दाबाचा पट्टा असं म्हणतो.
हं. हं, हं.
आणि त्या पट्ट्या कधी वरती जात असतो, कधी खाली येत असतो.
फाईन.
ज्यावेळी तो वरती जातो त्यावेळी फुटहिल्स ऑफ हिमालयामध्ये जास्त पाऊस पडतो आणि ज्यावेळी तो खाली येतो त्यावेळी महाराष्ट्रासह मध्य भारतामध्ये जास्त पाऊस पडतो.
ओके. करेक्ट.
आणि त्याच्या मुवमेंट ज्या आहेत त्या ज्या ज्यावेळी ब्रेक सिच्युएशन सिच्युएशन असते, ज्यावेळी आपल्याकडे मान्सूनच्या सीझनमध्ये सुद्धा बऱ्याच दिवस पाऊस पडत नाही, अशा वेळी उत्तरेकडचा जो भाग आहे किंवा फुटहिल्स ऑफ हिमालयाचा जो भाग आहे तिथे जास्त पाऊस पडतो आणि आपल्याकडे ब्रेक सिच्युएशन असते.
हं. हं.
आणि ज्यावेळी आपल्याकडे खूप जास्त पाऊस पडतो त्यावेळी इकडे पाऊस का हां ब्रेक सिच्युएशन
तिकडे ब्रेक असतात. इनफॅक्ट महाराष्ट्रात पण माझं ऑब्झर्वेशन असं आहे की कोकण किनारपट्टीवरती जेव्हा जास्त पाऊस असतो तेव्हा तो मध्य महाराष्ट्रामध्ये तुलनेनं कमी असतो.
कमी असतं.
कदाचित माझं हे गणिती ही माझं ऑब्झर्वेशन आहे कदाचित.
नाही नाही बरोबर आहे. Yes yes
आता मला डॉक्टर सानपाने असं सांगितलं की परतीचा पाऊस वगैरे अशी नावाची तशी थेट संज्ञा नाही आहे, बरोबर?
राईट
आपण आता त्या परतीच्या पावसाचं जे तुमचं फॉर्मेशन होतं तर त्याच्याबद्दल बोलू.
yes
किती गंमत आहे बघा, शास्त्रीयदृष्ट्या परतीचा पाऊस अशी काहीही संज्ञा नाही आहे. आहे काय ते मग एकदा समजून घेऊ.
राईट. मी ह्याच्या आधी तुम्हाला मान्सून पूर्ण भारतामध्ये कसा जातो ते सांगतो, मग त्याच्यानुसार आपल्याला बोलता येईल.
हं, हं. बोलता येईल.
येस.
हं.
तर मान्सून कसं आहे की बावीस मेला तो अंदमानमध्ये येतो, म्हणजे सरासरीच्या जर आपण तारखा येस येस अंध हां सुरुवातीला अंदमानला येतो, त्यानंतर त्या वाऱ्याबरोबर तो केरळमध्ये येत येत असतो एक जूनला सरासरीच्या.
हं. हं. हे वारं व्हायला लागले आणि ते अंदमानला आधी पोचलं. <coughs> हं.
आणि त्या डेट दरवर्षी बदलत असतात, म्हणजे कधी लवकर कधी हे असं करत करत ते पूर्ण देश जे आहे ते आठ जुलैला पूर्ण व्यापलेला असतो त्याने पूर्ण हे.
हं. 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 हं.
आणि मग आपण म्हणू शकतो म्हणतो की मान्सून आता सर्व दूर पोचलेला आहे किंवा मान्सून हा सेट झालेला आहे.
हं. हं.
आता मग मान्सून सेट झालेला आहे, मग जुलै जुलैमध्ये तो होतो आणि मग पुढचे दोन ते तीन महिने कंटिन्युअस आपल्याकडे पाऊस पडतो, बऱ्याचदा कधी कधी कमी कधी कधी जास्त प्रमाणात.
हं.
आणि मग सप्टेंबरमध्ये त्याचा परतीचा प्रवास सुरू. हा जो आहे हा ऑनसेटचा प्रवास म्हणता येईल किंवा मान मान्सूनचा प्रवास असं म्हणता येईल.
हं.
आणि मग नंतर तो वरच्या भागातनं परत आणि इथे जर बघितलं आपण तर हा खालून वरच्या बाजूला जातो, म्हणजे दक्षिणेकडनं उत्तरेकडे जातो.
हं. हं.
आणि जो परतीचा प्र पाऊस आहे तो उत्तरेकडनं हळूहळू तो खालच्या दिशेने येत असतो.
हं.
आणि
पण परतीचा पाऊस म्हणजे वारं उलट्या दिशेने येतंय असं नाही आहे.
हां म्हणजे आपण म्हणू शकतो की इकड निवृत्त दिशेने जे वारे येतात त्याची तीव्रता किंवा त्याचं जे डिरेक्शन आहे ती ती वीक होत जाते आणि हळूहळू ऑक्टोबरच्या सेकंड वीकपर्यंत ती खूपच कमी झालेली असते.
करेक्ट. हं.
आणि त्यामुळं त्याला आपण म्हणू शकतो की पाऊस जो आहे तो आता हळूहळू कमी होतो किंवा आता परतलेला आहे किंवा ज्या पद्धतीने तो वरती गेला म्हणजे जसं जसं दक्षिणेकडनं हा चढला आहे आणि आता तो आपण तो एक्झॅक्टली परतीचा पाऊस.
हं. थोडक्यात तो वर चढलाय आणि टप्प्याटप्प्याने खाली कमी कमी होतो, यालाच म्हणायचं परतीचा पाऊस, बरोबर?
राईट राईट वेगळं काही नाही असं.
वेगळं असं काही नाही आहे त्याच्यामध्ये. तो ज्या गतीनं हवे हवा तिकडे वाहत होती ती आता त्याची घनता त्याची कमी कमी होत गेली.
होती. कमी कमी झालेली आहे कमी झालेली आहे आणि तो आता हळूहळू परत उलट्या दिशेने परत माघारी चाललेला आहे असं आपण म्हणू शकतो.
हां, अच्छा, एक साधारण समज असा आहे, तर तुम्ही मला करेक्ट करा, की हा जो विड्रॉल आहे त्याचा परत फिरणं आहे, त्या परतीच्या टप्प्यामध्ये मराठवाड्यात जास्त पाऊस पडतो अशी एक धारणा आहे. त्याबरोबर मग तामिळनाडू आणि तेलंगणाचा जो उर्वरित भाग आहे त्या ठिकाणी पाऊस अधिक पडतो, हे बरोबर आहे का?
येस, नक्कीच.
हं.
आता कसं असतं की जसं मी सांगितलं की इकडनं पाऊस गेलेला आहे. आता ह्या हे ठरवण्यासाठी सुद्धा काही पॅरामीटर्स आहेत.
हं.
ज्यावेळी इथून पाऊस गेलेला आहे किंवा इथं पाऊस परतलेला आहे, हे व्हाईट पॅचेस दिसतात, इथून पाऊस पाऊस हा जो आहे मान्सूनचा पाऊस आहे परतलेला आहे. तर इथं काय होतं की हवेतली आर्द्रता खूपच कमी झालेली असते. चार ते पाच दिवस जर कंटिन्युअस पाऊस नाही पडला तर सप्टेंबरनंतर सप्टेंबर पंधरा वीस तारखेनंतर जर या ठिकाणी अशी परिस्थिती असेल तर आपण असं म्हणू शकतो की ह्या ठिकाणी मान्सून हा गेलेला आहे.
हं. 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 हं.
आता महाराष्ट्र किंवा मराठवाडा किंवा पूर्ण ह्या जो रिजन आहे इथं हे ऑक्टोबरमध्ये जास्त पाऊस पडताना दिसतो असं तुम्ही म्हणा म्हणाला तर ॲक्च्युली कसं आहे की ते लोकलाइज कन्व्हेक्शन्स आहेत.
हं.
म्हणजे खूपच जसं आपण डे धाराशिवमध्ये उदाहरण घेऊन जर डिस्कस केलं तर अशा वेळी काय होतं की हवा हवा हवेतली आर्द्रता तर कायम असते, परंतु ढगाळ वातावरण गेलेलं असतं, पावसाचं प्रमाण काहीसं कमी झालेलं असतं.
हं. परभणी आणि धाराशिवचं उदाहरण घेऊ. हं.
परंतु जर जास्त उष्णता असेल वातावरणामध्ये आणि बाष्पही जास्त असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्या लोकल म्हणजे दहा ते पंधरा किलोमीटरच्या रेडियसमध्ये खूप जास्त उंच ढगांची निर्मिती होऊन विजेच्या कडकडाटासह पाऊस पडतो आणि ही परिस्थिती परतीचा प्रवास असतो मान्सूनचा ह्यावेळी ती असते आणि नक्कीच ह्या रिजनमध्ये आपल्याला पाऊस पडताना जास्त दिसतो.
हं. पण तुमच्या सांगण्याचा अर्थ असा की जे प्रेक्षकांसाठी की मराठवाड्यात विशिष्ट काळामध्ये अधिक पाऊस, कारण गणपतीच्या नंतर आपल्याकडे अधिक पाऊस पडतो, त्याचं कारण त्यांचं असं मत आहे की मातीमध्ये आर्द्रता असते आधीच्या पावसामुळं आणि धरणामधला जो पाणीसाठा आहे त्याबरोबर ऑक्टोबर हीट येते आणि मग जशी मे जूनमध्ये आपल्याकडे मेच्या आधी जूनच्या आधी आणि मेच्या दरम्यान जी उष्णता वाढलेली असते तसंच उष्णता वाढते आणि त्यामुळं बाष्पीभवन अधिक होतं आणि मग त्याला अनुकूल असं वातावरण असल्यामुळं प्रत्यक्षात तो परतीचा असा काही नसून ज्याला लोकलाइज फॉर्मेशन, स्थानिक पातळीवरती तयार झालेले वातावरणाची स्थिती, यामुळं मराठवाड्यात त्या काळात विशिष्ट असा पाऊस अधिकचा पडतो.
येस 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 बरोबर. लोकल कन्व्हेक्शन स्थिती त्यामुळं तर येस येस मराठवाड्यासह मध्य महारा मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा बऱ्याचदा पडतो, पडताना दिसतो आपल्याला आणि तो पूर्ण सर्वदूर नसतो.
हं.
काही ठिकाणी म्हणजे जसं म्हटलं की काही विशिष्ट रेडियसमध्ये दहा पंधरा किलोमीटरच्या रेडियसमध्येच तो पडले पड पडतो किंवा कधी कधी तो खूपच लोकलाईजसुद्धा असतो.
हं. हं.
कधी कधी एका गावात पाऊस पडलेला दिसतो, दुसऱ्या गावात नसतो. अशी जी परिस्थिती आहे.
हं.
जसं मान्सूनमध्ये ज्यावेळी मान्सूनचा पाऊस पडतो तो सर्वदूर असतो, परंतु अशा प्रकारचा जो पाऊस आहे तो
हं. म्हणजे विड्रॉलच्या प्रोसेसमध्ये तो इतका सर्वत्र सार्वत्रिक असत नाही.
नसतो. येस, नक्कीच.
राईट. अच्छा, ह्याच्यात तुम्ही आता उल्लेख केला त्याप्रमाणे ऑक्टोबर हीटबद्दल वेगवेगळ्या माध्यमात खूप चर्चा होत असते, तिचं ह्या पावसात कॉन्ट्रीब्युशन काय ऑक्टोबर हीटचं?
हां, जसं आपण डिस्कस केलं तेच आहे की ऑक्टोबर हीट म्हणजे काय की जसं मी म्हटलं की इतक्या दिवस ढगाळ वातावरण असतं, त्यामुळं दिवसाचं तापमान नक्कीच कमी असतं, कारण सूर्याकडनं येणारे जे किरणं आहेत ते ढगांमुळं अडवले जातात आणि भूभाग पृथ्वीच्या भूभागावर जास्त सूर्यकिरणे मिळत नाही आणि त्यामुळं दिवसाचं तापमान मान्सूनमध्ये कमी असतं.
हं. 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 हं.
पण ऑक्टोबरमध्ये सडनली जसं मान्सूनच्या वाऱ्यांची गती कमी झालेली असते, त्यामुळे बाष्प वाहून आणण्याची क्षमता पण कमी झालेली असते आणि म्हणून बऱ्याचदा आपल्याला क्लिअर स्काईज किंवा निरभ्र आकाश दिसतं आणि निरभ्र आकाश दिसतं, त्याचबरोबर खूप जास्त आपल्याला सनलाईट पण येते आणि त्यामुळं कम्पेअर टू जून ते सप्टेंबर उष्णताही वाढलेली असते आणि सडनली वाढलेली असते आणि म्हणून त्याला आपण ऑक्टोबर हीट असं म्हणतो.
हं. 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 हं.
आणि त्याचबरोबर जमिनीमध्ये, हवेमध्ये आणि आर्द्रता असते, त्याचबरोबर बऱ्यापैकी जलसाठेसुद्धा भरलेले असतात आणि ज्यावेळी हिटिंग जास्त होते बाष्पीभवन पण त्याच प्रमाणात होतं आणि म्हणून काही ठिकाणी लोकलाइज कन्व्हेक्शनमुळे मोठ्या उंच ढगांची निर्मिती होऊन जास्त पाऊस पडताना आपल्याला दिसतो. तर ऑक्टोबर हीट ही मेनली it's ढगं नसल्यामुळं, जास्त सूर्यप्रकाश जमिनीवर आल्यामुळं झालेली परिस्थिती, निर्माण झालेली परिस्थिती आणि त्यामुळे वाढलेलं तापमान याला आपण ऑक्टोबर हीट असं म्हणतो. आणि अर्थातच ते म मे जूनचा जो उन्हाळा असतो, मे एप्रिल मेचा जो उन्हाळा असतो त्यामध्ये जितकं तापमान वाढलेलं असतं त्या प्रमाणात नक्कीच हे कमी आहे, परंतु आपण इतक्या दिवस ते अनुभवलेलं नसतं आणि त्याचबरोबर जास्त आर्द्रता वातावरण हवेमध्ये आणि जमिनीमध्ये असल्यामुळं आपल्याला ते जाणवतंसुद्धा, कारण जास्त हिटिंगबरोबरच जर आर्द्रता जर जास्त असेल तर घाम जास्त घाम जाणं जास्त असेल तर त्यामुळं आपण त्याला ऑक्टोबर हीट असं म्हणतो.
हवेत आहे. घाम येण्याचं प्रमाण वाढतं. हं. Thank you Sanap sir, thank you so much.
Thank you. Yes.
आपण इथं थांबूया. मी दोनच फक्त महत्त्वाचे मुद्दे याच्यातून समजून घेतले, की म्हणजे परतीचा पाऊस ही नेमकी संज्ञा काय आहे आणि ऑक्टोबर हीट ही ह्या काळामध्ये का महत्त्वाची ठरते, ज्याची आपण खूप चर्चा करत असतो. माझा प्रयत्न काय की वैज्ञानिक वैज्ञानिक पातळीवरती मान्सूनला समजून घ्यायचं, कारण लोक त्याची माहिती नसताना टिंगल टवाळी करत राहतात आणि पावसाचे अंदाज कसे चुकतात ह्याबद्दल त्यांचं स्वतःचं एक गृहीतक बनवत असतात. माझ्या मते ते संपूर्ण विज्ञान आहे आणि त्या विज्ञानाला मर्यादा निश्चितच आहेत, पण त्या मर्यादा समजून घेऊन लाँग टर्म दीर्घकालीन प्रिडिक्शन, शॉर्ट टर्मचं प्रिडिक्शन आणि चार ते सात दिवसाचं प्रिडिक्शन हे आपल्यासाठी खूप उपयोगी ठरू शकतं. अलीकडे तंत्रज्ञान ते बदलत चाललेलं आहे, त्यामुळं थांबूया.